फायनलचा आज भरपूर आनंद आहे. आज त्यात गटारी आहे, डबल धमाका.
यापूर्वी मला वाटतं एक दोन वेळा दादांनी पण सांगितलेलं की लाडू सोबत पळणार आहे मथुर. राहुल दादांनी शब्द पाळला म्हणावा लागेल तो.
हो, शंभर टक्के, कारण की आम्ही जो शब्द ज्याला देतो तो शब्द आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहतच नाही. आणि प्रत्येक म्हणजे ज्याला पण बैल आपण दादा बोललेला बाईटमध्ये ते ते आपण म्हणजे बैलामध्ये बैल पळालेला आहे.
बर, एक प्रकारे जबरदस्त पळ वाटला या जोडीचा. मुंबईमध्ये पण बरीचशी मैदानं या जोडीने गाजवलेत. या जोडीच्या वैशिष्ट्य काय सांगशील?
जोडीचं वैशिष्ट्य म्हणजे दोन्ही बैल पब्लिकचे भिताड आहेत आणि कुठलीही गाडी आली तरी चालते आणि दोन्ही बैल एका उमेदीचे आणि एक लेवलने पळतात.
बर, या जोडीचा इतिहास सांग. यापूर्वी किती मैदानं पळलेली ही जोडी मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये दोन मैदानं बिंदोड दोन बिंदोड केलेले आहेत, चांगल्या अशा मोठ्या मोठ्या दोन्ही बिंदोड केलेले आहेत आणि पहिल्यांदाच तीन फेऱ्यामध्ये पळाला आणि चांगला असा गुलाल घेतला.
बर, घाटावरती तीन फेऱ्याच्या मैदानात प्रथमच ही जोडी पळाली.
हो, प्रथमच प्रथमच पळाला.
बर, काय आनंद आहे आज शुभम दादा?
आनंद तर भरपूर आहे आणि दोन्ही भाऊ माझ्या साईडला बसल्यात, कारण की आज जे म्हणजे मेन सुट्टीचाच विषय आहे, जे पण म्हणजे एकदम चप्पल दोघं पण सोडतात, दोन्ही बैल आपले असतात, सागर आणि निखिल असते, भैया असते, म्हणजे यांचे सर्वांची म्हणजे मेहनत आहे आणि जबरदस्त अशी सुट्टी करतात दोघे पण.
हा, निखिल भाऊंची मग चप्पल तुटली पण भावानं बैल सोडला नाही म्हणावं लागेल समोर.
नाही, नाद नाही करायचा दोघांचा सध्या तरी कोणी.
हा, काय सांग सांगशील? कारण कायम एकसाथ असतात मथुर सोबत.
नाही, ते पण आपले भाऊचे दोघं पण, आणि कधी मथुर जरी भैया सोडत असला तरी पण ते नेहमी सोबत असतात, बैलाच्या साईडला असतात आणि नसेल की कधी दुसरा सुट्टी मेकर नसेल तर पहिल्याचा बैल असेल तेही दोघंही सोडतात आणि चांगली अशी सुट्टी करतात.
शुभम दादा, तुझं आणि मथुरचं एक वेगळंच नातं आहे. मथुरला काय सकाळी सांगतोस का की आज काहीतरी केलं पाहिजेस तू मैदानामध्ये?
नातं म्हणजे मथुरला आम्ही खूपच सारं असं जपलेलं आहे आणि जेवढं म्हणजे कोणी नसेल जवळनं बघितलं तेवढं मी त्याला जवळनं बघितलेलं आहे. आणि आताच्या म्हणजे सध्याच्या घडीला मथुरला फक्त जर पायऱ्या नीट असल्यानंतर कधीच मार खात नाही आणि आता बैल फुल फॉर्म मध्ये पळतोय आणि असंच याच्यानंतरही पळताना दिसेल.
अं, जोगवडीचं मैदान कशा रीतीनं पार पडलं आजचं?
आजचं मैदान एकदम चांगल्या रीतीने पार पडलं आणि असं म्हणजे वाटत नाही त्यांनी फर्स्ट टाइम मैदान ठेवलं, असं एकदम म्हणजे स्वच्छ एकदम नियोजन केलं होतं.
सागर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
माईक. काय आनंद आहे आजचा आणि एक प्रकारे आज तुम्ही दोघांनी नाद केला म्हणावं लागेल.
हो, त्याला काय बैलच घरातला असले का त्यामुळे आणि त्याबद्दल काय बोलाल तेवढं कमी आहे.
हा, बर,
का म्हणून असा इतिहास नाही बैलाचा.
फायनलचा सुट्टीचा थरार कसा होता प्रेक्षकांना सांग जरा.
फायनलचा सुट्टी ठराव एक नंबर होता, काय विषय नाही.
हा,
त्यानं लाडू सोडला निखिलनं आणि मी चिमण्या सोडला.
बर, चिमण्या सोडलास तू.
हा,
मला वाटते चिमण्याचा प्रथम क्रमांक झालाय.
हो, प्रथम.
नक्की एक प्रकारे दोघांच्या हातात म्हणतात ना ते लक्ष्मी आहे, त्या पद्धतीचंच काम आहे म्हणावं लागेल.
असं काय नाही, बैल पहिले तर लक्ष्मी, बैलच नाही पाहिलं तर काय आहे मग बैलां.
हा हा बैल पळली तर सर्व काही साध्य होते.
हो,
मथुर संदर्भात काय सांगशील? मथुर आणि लाडूची जोडी आज कशी पाहिली?
त्याचा काय, त्याचा त्याने इतिहासच करून ठेवलाय.
बर, निखिल भाऊ काय अं, मथुर लाडू सोडायला तुम्ही होता, कशा पद्धतीने सुट्टी कशी झाली?
नाही, सुट्टी एकदम चांगली झाली.
हा हा
बैल थोडा माग सरतो त्यो. सागर मी असल्यावर बैल अं, राहतो कट उभा, नाही काय त्याचा.
बर, चर्चा काय झालेली का शुभम दादाशी की कशा पद्धतीने काय?
नाही, सकाळी आल्या आल्या चर्चा झालती.
हा
अं, शुभम दादा म्हणला बैल सोडाय कोण आहे, तर म्हणलं आम्ही आहे.
बर
तर ती बिनधास्त राहिले मग, त्यामुळे काय विषय नाही.
बर, अं, शुभम दादा, दादांचा कॉल झाला का राहुल दादांचा, काय म्हणाले दादा?
हो, दा दादांचा कॉल झाला, चांगली अशी गाडी पळाली आणि याच्या आधी गाडी पळाली होती म्हणून आम्हाला काय टेन्शन नव्हता, गाडी एकदम व्यवस्थितच पळाली.
हा बर, अं, चाहत्यांविषयी काय सांगशील? कारण अं, अं, भयान चाहते निर्माण केले त्यानं, संपूर्ण महाराष्ट्रावर गेलं, तर चाहत्यांविषयी काय सांगशील?
अं, भरपूर चाहते आहेत आणि चाहत्यांमुळेच आज मथुर पळतोय. आणि एवढ्या दिवसापासून म्हणजे बैल आता आम्ही थोडा थांबवायचा विचार केला होता. आता एक एक तारखेला जेव्हा पळेल त्याच्यानंतर थोडे दिवस मथुरला विश्रांती देणार आहे, त्याच्यानंतरच अं, मैदानामध्ये दिसेल.
बर,
आणि चाहत्यांसाठी आज मथुर पळतोय.
अं, एक असा कानावरती येते सर्जेची पण एक प्रेक्षणीय बिनजोडचा बॅनर मी पाहिला, काय अं, प्र- पाळणार आहे का सर्जा मध्ये मुंबईमध्ये?
हो सर, सर नाही सध्या तिकडं आज अं, आपण जिथं घेतलाय त्या साईडलाच आज बिनजोड होती, तोही आज बिनजोड विजय झालेला आहे.
अरे वा, म्हणजे दोघांनी भावा भावांनी गुलाल घेतला म्हणावं लागेल.
बोला
मथुरने पण घेतला आणि नवीन खरेदी सर्जानं पण घेतला.
हो,
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला.
काय बरं
आता अं, पुन्हा केव्हा दिसेल मथुर आम्हाला?
अं, एक तारखेच्या मैदानात.
तुझी खास करून काय इच्छा काय होती, कुठली गाडी राहावी काय?
माझी इच्छा होती भारत सुंदर राहावी गाडी आज. काय एक नशिबाची साथ नाही नक्की आता त्या गाडीला.
बर,
बाहेरून इथून आली गाडी थोड्या.
शुभम दादा, अं, ज्या जोडीनं अं, असंख्य प्रेक्षकांच्या हृदयामध्ये स्थान निर्माण केलंय आणि अं, अं, म्हणजे अं, जबरदस्त पळ आहे त्या जोडीला, अशा जोडीविषयी काय सांगशील? आज ती बऱ्याच दिवसानंतर ती जोडी अं, पळ- परत एकदा पाहायला मिळाली आपल्याला पाहताना.
अं, त्या जोडीबद्दल बोलू एवढं कमीच आहे, कारण की जो तीन फेऱ्याचा आम्हाला नाद लागला खरा म्हणजे त्याच गाडीकडे बघून लागला, कारण की ती गाडी जबरदस्त पळत होती आणि तेच गाडी म्हणजे आमचं तर पहिले अं, येत होतं का आम्हाला मागण्याच्या सुंदरमध्ये मथुरला पहिला स्टार्टिंगला पळायचा होता, पण काय नंतर योगायोगाने पहिले नाही जुळून आलं, त्याच्यानंतर जेव्हा योग जुळून आला तेव्हा सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि मथुर.
अं, मला वाटते अं, आता विभागून नंबर दिलेला आहे सामना, दुसरा आणि तिसरा क्रमांक, म्हणजे दुसरा नंबर आला म्हणावा लागेल आज.
सामना हो, दोन नंबरला.
अं, धन्यवाद आपल्याला वेळ दिल्याबद्दल आणि अं, एक प्रकारे तुमच्या भवितव्याच्या मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.